अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी इलेक्टोरल बॉन्डच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा ऐतिहासिक आहे यामुळे भाजपाचं पितळ उघड पडले काही उद्योगपतींच्या माध्यमातून पक्षाची तिजोरी भरायची त्या धनाचा वापर विरोधकांना संपवण्यासाठी करायचा या पद्धतीला सर्वोच्च न्यायालयाने जोरदार चपराक दिले सर्वोच्च न्यायालयाने लोकशाही संरक्षणाचं काम केलंय हा ऐतिहासिक निर्णय आहे या निर्णयाने भारतीय जनता पक्षाचं पितळ उघड पडलेलं आहे ज्या धनशक्तीच्या भरोश्यावर यांनी जनतेला आणि विरोधी पक्षांना नामहरण करण्याचा प्रयत्न गेला होता काही विशिष्ट उद्योगपतींना मोठा करून त्यांच्या माध्यमातून पक्षाची तिजोरी भरायची आणि त्या धनाचा वापर विरोधकांना संपवण्यासाठी करायचा ही जी पद्धत या देशामध्ये सुरू झाली इलेक्ट्रॉनिक्स वाढच्या माध्यमातून त्याला मात्र सर्वोच्च न्यायालयाने जोरदार चपरात दिली आणि हे संपूर्ण असंवैधानिक ठरत असताना तो पैसा सुद्धा ज्यांच्याकडून आला त्यांना परत देण्याचं काम परत करावंच लागेल असाही निर्णयात सहभागी निर्णयामध्ये असल्यामुळे मला वाटतं आता भारतीय जनता पक्षानं जे धनशोषण करून स्वतःच्या पक्षाला मोठा एक गबाळ उपलब्ध दे करून देत होता या माध्यमातून त्यातून मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने खऱ्या अर्थानं लोकशाही संरक्षणाचं काम केलंय असं म्हणत बेधडा धड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाई